आज सुचिताच्या चुलत नंदेचं लग्न होतं. तिला कळत नव्हतं की नंदीच्या लग्नात कुठली साडी नेसावी. ती कपाटातून लग्नाला घालायला छान अशी साडी बघत होती. लग्नासाठी घरातले सगळे लोक जाणार होते. तेवढ्यात तिच्या सासूने तिला आवाज दिला, नव्या सुनबाई. सासूचा आवाज ऐकून सुचिता खोलीतून बाहेर आली. तेवढ्यात सात वर्षाच्या छकोलीने येऊन तिला मिठी मारली आणि म्हणाली, आई मला झोप येत आहे, मी थोडा वेळ झोपू का? सुचिता हसत म्हणाली, हो बाळा, जा जाऊन थोडा वेळ झोप. छकोली झोपायला गेली आणि सुचिता तिच्या सासूच्या खोलीकडे निघाली. सासू तिला बघताच म्हणाली, हे घे सुनबाई, तू ही साडी आज लग्नात नेस. आज हीच साडी नेसून तयार हो आणि हीच साडी घालायची आहे. माधवची पहिली बायको नीता जेव्हा ही साडी नेसायची तेव्हा सगळ्यांच्या नजरा तिच्यावर टेकलेल्या असायच्या. या साडीत ती खूप सुंदर दिसत होती. सुचिताने आश्चर्याने विचारलं, सासूबाई ही साडी नीताची आहे का? तिची सासू म्हणाली, हो सुनबाई, तुला काही प्रॉब्लेम आहे का? सुचिता म्हणाली, सासूबाई कुणीतरी वापरलेली साडी कुणाची तरी उतरण मी नेसणार नाही. तिच्या सासूने रागात उत्तर दिलं आणि म्हणाली, अगं सुनबाई, जेव्हा तू सेकंड हँड नवरा करू शकतेस, त्या नवऱ्याची दुसरी बायको बनून या घरात येऊन काम चालवू शकतेस, तर मग त्याच्या पहिल्या बायकोची उतरण का नाही घालू शकत? आणि तसंही तू गरीब घरातून आलेली आहेस, तू कधी एवढी महाग साडी नेसणे तर लांबची गोष्ट, तू तिला साधा हात पण लावला नसशील. हे ऐकून सुचिताचे डोळे पाण्याने भरून आले. ती विचार करायला लागली की मी काय माझ्या इच्छेने एका मुलीच्या बापाशी लग्न केलं आहे का? मी या घरची श्रीमंती बघून लग्न केलं आहे का? तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तशी ती पळत तिच्या खोलीत गेली. आता तिला लग्नाला जायची अजिबात इच्छा नव्हती आणि नाही तिचं मन कुठल्या गोष्टीत लागत होतं. सुचिताचे लग्न दीड महिन्यापूर्वी माधवसोबत झालं होतं. ती त्याची दुसरी बायको बनून या घरात आली होती. हे स्थळ त्यांच्या लांबच्या पाहुण्यांनी दाखवलं होतं. जेव्हा माधव तिला बघायला आला होता तेव्हा पहिल्याच भेटीत त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की तो एका मुलीचा बाप आहे आणि माझ्या होणाऱ्या बायकोला पण माझ्या मुलीला प्रेम द्यावं लागेल. सुचिता मनापासून या लग्नासाठी तयार नव्हती, पण तिच्या सावत्र आईला तिच्यापासून सुटका करून घ्यायची होती. सुचिताला मनातून भीती वाटत होती की तिचं लग्न एखाद्या दारुड्या किंवा म्हाताऱ्यासोबत होऊ नये म्हणून तिने या लग्नासाठी होकार दिला. ती सून बनून या घरात आली, पण तिची सासू प्रत्येक वेळी तिची तुलना त्यांच्या पहिल्या सुनेसोबत नीतासोबत करत असायची. जेव्हा ती जेवण बनवायची तेव्हा तिची सासू म्हणायची की नीता तर खूप छान जेवण बनवत होती, पण तुझ्या हाताला अजिबात चव नाही.
नीताचे नाव ऐकताच सुचिताचे मन कोमेजून जायचं. पण तिच्या नवऱ्याने माधवने हळूहळू तिला स्वीकारलं होतं. त्याने बघितलं होतं की सुचिता पण छकुलीवर मनापासून प्रेम करत आहे, तिला आईची माया देत आहे. तिचे सासरे खूप साधे आणि सरळ होते. ते त्यांच्या सुनेला पूर्ण मानसन्मान देत होते. पण तिची सासू प्रत्येक गोष्टीत त्यांच्या पहिल्या सुनेला मध्ये आणत असायची आणि तिचं मन दुखवत असायची. हा सगळा विचार करून सुचिता बेडवर पडून रडत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने डोळे पुसत फोन उचलला. तो फोन तिच्या नवऱ्याचा होता. माधव म्हणाला, मला आज ऑफिसमधून यायला थोडा वेळ लागेल. तू आईंना आणि बाबाला पुढे लग्नाला जायला सांग. मग मी आल्यावर आपण दोघी मिळून नंतर जाऊया. तू छकुलीला पण तयार करून ठेव. सुचिता भरल्या आवाजात म्हणाली, अहो ऐका ना, तुम्ही सासूबाईंना फोन करा. माहीत नाही त्या माझ्या बोलण्याचा काय अर्थ काढतील. बायकोचं बोलणं ऐकून माधवने एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, मी आईला फोन करतो. असं म्हणत त्याने फोन कट केला. थोड्या वेळानंतर तिची सासू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, अगं सुनबाई, तू ही साडी तिथेच विसरून आलीस, ही घे. माधवचा फोन आला होता, आम्ही पुढे लग्नाला जातो. तू ही साडी नेसून तयार होऊन बस आणि माधव आला की त्याच्यासोबत मग लग्नाला ये. आता सुचिताची लग्नाला जायची अजिबात इच्छा नव्हती. ती विचार करत होती की माधव आले की त्यांना लग्नाला जाण्यासाठी नकार देईन. तेवढ्यात छकुली झोपेतून उठली आणि म्हणाली, आई मला लग्नाला जायचं आहे, मला तयार कर ना. सुचिताने तिला नवीन ड्रेस घालून तयार करायला सुरुवात केली. थोड्या वेळात छकुली नटून थटून तयार झाली आणि सारखी सारखी विचारत होती की आई, तू अजून लग्नाला का तयार झाली नाहीस? तू आमच्यासोबत येणार नाहीस का? सुचिता हळू आवाजात म्हणाली, नाही बाळा, माझं डोकं दुखत आहे, माझी तब्येत ठीक वाटत नाही, तू तुझ्या बाबांसोबत लग्नाला जा. छोटी छकुली उदास झाली आणि काळजीत म्हणाली, नको आई, जर तू लग्नाला जाणार नाहीस तर मी पण लग्नाला जाणार नाही. तू पण माझ्यासोबत लग्नाला चल ना, मी सगळ्यांशी तुझी ओळख करून देईन. मी सगळ्यांना सांगेन की माझी नवीन आई खूप प्रेमळ आहे, ती माझ्यावर खूप प्रेम करते. सुचिता तिचं निरागस बोलणं ऐकून आतपर्यंत पागळून गेली आणि विचार करायला लागली की लहान मुलं किती निरागस असतात, त्यांचं मन किती कोमल असतं, किती सहजपणे तिने माझं प्रेम स्वीकार केलं आहे. पण माझी सासू मला तो मानसन्मान कधी देऊ शकेल का, जो माझा अधिकार आहे? अजून ती त्याच विचारात बुडून गेली होती. तेवढ्या दारावरची बेल वाजली. तिने पटकन डोळे पुसले आणि जाऊन दार उघडलं. समोर माधव उभा होता. माधव हसत म्हणाला, अरे अजूनपर्यंत तू तयार झाली नाहीस का? त्याचं बोलणं ऐकून सुचिता हळू आवाजात म्हणाली, अहो ऐका ना, माझी तब्येत बरी वाटत नाही, तुम्ही छकुलीला घेऊन लग्नाला जा ना.
माधवने तिचा हात पकडला आणि म्हणाला, अशी कशी जाणार नाहीस? मला पण सगळ्यांना दाखवायचं आहे की माझी बायको किती सुंदर आणि प्रेमळ आहे ते. सगळ्यांना असं वाटत होतं की मी छकुलीसाठी एक प्रेमळ आई नाही आणू शकत, पण माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी बघावं की तू छकुलीला किती प्रेमाने आपुलकीने सांभाळत आहेस. मग त्याने एक पिशवी तिच्याकडे दिली आणि म्हणाला, ही साडी घे आणि नेसून तयार होऊन ये. जास्त प्रश्न विचारत बसू नकोस. सुचिताने ती पिशवी उघडून बघितली तर त्यात एक सुंदर बनारसी साडी चमकत होती. ती हैराण होऊन म्हणाली, अरे नवीन साडी कशासाठी? माधव हसत म्हणाला, तू हीच साडी नेसून माझ्यासोबत लग्नाला चल. मग हळूच तिच्या जवळ आला आणि हळूच म्हणाला, आणि हो, जरा छान तयार हो. तुझे डोळे सांगत आहेत की आज त्यांच्यातून खूप पाणी वाहिलं आहे. तुझे डोळे कधीच खोटं बोलत नाहीत. सुचिता नवऱ्याच्या डोळ्यात बघतच राहिली, तिच्या प्रेमात बुडून गेली. तेवढ्यात छोटी छकुली मध्ये आली आणि लाडात म्हणाली, पप्पा आईला सांगा ना लवकर तयार व्हायला, आपल्याला उशीर होत आहे. मुलीचं बोलणं ऐकून माधव म्हणाला, जा आणि जाऊन लवकर तयार हो. सुचिता गोंधळलेली होती. मग हळूहळू ती तयार व्हायला लागली. तिने नवऱ्याने आणलेली बनारसी साडी नेसली, कानात मोठे झुमके घातले, गळ्यात मोत्यांचा हार आणि हातात सोन्याच्या बांगड्या घातल्या. डोळ्यात काजळ आणि ओठाला हलकी लाल रंगाची लिपस्टिक लावली आणि स्वतःला आरशात बघायला लागली. तेवढ्यात माधव मागून आला आणि म्हणाला, आज तुझ्या भांगात मी कुंकू लावतो. असं म्हणत त्याने कुंकवाची डबी घेतली आणि तिच्या भांगात कुंकू लावले. तशी सुचिता लाजून त्याच्या मिठीत घुसली. माधव म्हणाला, कधीच या घरात तू स्वतःला एकटी समजत जाऊ नकोस, मी कायम तुझ्यासोबत असेन. सुचिताला समजत नव्हतं की आज माधव अशा भावूक करणाऱ्या गोष्टी सारखा सारखा का बोलत होता. तेवढ्यात छकुली बाहेरून ओरडत आत आली आणि म्हणाली, आई पप्पा आपण कधी जाणार आहोत लग्नाला? माधवने तिचा हात पकडला आणि म्हणाला, आत्ता चला आपण लग्नाला जाऊया. त्या दोघी घरातून बाहेर आल्या. दोघेही माधवसोबत कारमध्ये बसल्या. कारमध्ये बसल्यानंतर परत एकदा माधवने तिच्याकडे प्रेमाने बघितलं आणि मग ते लोक लग्नाला गेले. जसजसं लग्नाचं ठिकाण जवळ येत होतं तसतसं सुचिताचं मन घाबरत होतं की माहीत नाही तिची सासू तिला काय बोलेल. पण थोडी भीती कमी वाटत होती, कारण ही साडी माधवने तिला नेसायला दिली होती, त्यामुळे ती थोडीशी निश्चित झाली होती, कारण तिची सासू मुलाच्या बोलण्यावर जास्त रागवत नव्हती. थोड्या वेळात ते लोक लग्नात जाऊन पोहोचले. त्या दोघांना बघितल्यानंतर तिची सासू त्यांच्याजवळ आली आणि मोठे डोळे करून सुनेकडे बघत म्हणाली, सुनबाई तू ही कुठली साडी नेसून आली आहेस? मी तुला नीताची साडी दिली होती ना, तू ती साडी का नेसली नाहीस? त्या साडीत नीता किती छान दिसत होती. तेवढ्यात बाजूला उभा असलेला माधव कठोर स्वरात म्हणाला, आई, त्या साडीत नीता खूप छान वाटत होती, मला माहीत आहे. पण याचा अर्थ असा नाही होत की नीताची साडी सुचिता नेसेल. मी नीताच्या आठवणी जपून ठेवल्या आहेत. याचा अर्थ असा नाही की नीताचे सामान कोणी पण वापरेल. मी ही नवीन साडी सुचितासाठी घेऊन आलो आहे आणि मीच तिला ही साडी नेसायला सांगितली आहे. मुलाचं बोलणं ऐकून त्याची आई रागात फणफणत तिथून निघून गेली आणि सुचिताने मोकळा श्वास घेतला की माधवने सगळं सांभाळून घेतलं. मग माधव तिच्या अजून थोडासा जवळ आला आणि म्हणाला, तू कुठल्या गोष्टीची काळजी करू नकोस, मी प्रत्येक वेळी तुझ्यासोबत असेन. लग्नात आलेले सगळेजण त्या दोघांची सुंदर जोडी बघत होते. ते दोघे एकमेकांसोबत खूप छान दिसत होते आणि प्रत्येकजण त्यांची प्रशंसा करत होते. सगळे लोक असंच म्हणत होते की माधवने एक हिरा शोधला आहे. छकुली पण तिच्या नवीन आईची ओळख सगळ्यांशी हसून करून देत होती आणि ती खूप आनंदात होती. स्वतःच्या अशा सुखी लहान कुटुंबाला बघून सुचिता पण गर्वाने ताट मानेने फिरत होती. तिचा तिच्या नशिबावर विश्वास बसत नव्हता की एक दिवस एवढे छान कुटुंब तिच्या नशिबात लिहिलेलं असेल. लग्न समारंभ संपल्यानंतर रात्री उशिरा थकून सगळेजण लग्नातून घरी परत आले. घरी आल्या आल्या तिच्या सासूचा राग अनावर झाला आणि रागात फणफणत त्या म्हणाल्या, माधव, आज तू हे चांगलं केलं नाहीस. माझं बोलणं न मानण्याची तुझी हिंमतच कशी झाली? तुझ्या पहिल्या बायकोच्या सगळ्या साड्या एवढ्या महागातल्या आहेत, मग त्या तुझ्या दुसऱ्या बायकोने नेसल्या तर त्यात तुला काही प्रॉब्लेम आहे का? माधव रागात मोठ्या आवाजात म्हणाला, बस कर आई, मी जेव्हा आज कामावरून घरी आलो होतो तेव्हा सगळं ऐकलं होतं. मी आज ऑफिसमधून उशिरा घरी आलो नव्हतो, उलट आज जरा लवकरच घरी आलो होतो. मी ऐकलं होतं की तू कशी माझ्या बायकोला धमकी देत होतीस की तिने माझ्या पहिल्या बायकोची उतरण नेसावी. आई, माणसात आणि कपड्यात फरक असतो. तू ज्याला हिचा सेकंड हँड नवरा बोलत आहेस तो मी आहे. जरी ती माझी दुसरी बायको असली तरी तिच्यासाठी मी तिचा पहिला नवरा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आमचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आहे ते तुला चांगलंच माहीत आहे. मग तुला तर तुझ्या दुसऱ्या सुनेचा आभार मानायला हवेत की तिने एका मुलीच्या बापाशी लग्न करायला होकार दिला आणि तिने इथे येऊन सगळं काही सांभाळून घेतलं. माझा तुटलेला संसार माझ्या मुलीला स्वतःचं केलं. ती छकुलीला कधीच हे जाणवून देत नाही की ती तिची जन्मदाती आई नसून सावत्र आई आहे. तू तुला पाहिजे तो विचार कर, पण तिला या घरात तिचा मानसन्मान मिळायलाच हवा जेवढा नीताला मिळत होता. ही नी कधीच नीताची उतरण घालणार नाही. आणि हो, प्रत्येक गोष्टीत सुचिताची तुलना नीताशी करायचं बंद कर.
सुचिता आणि नीता या दोघी वेगवेगळ्या आहेत. त्यांची व्यक्तिमत्व वेगवेगळे आहेत. मला माहीत आहे की नीताची जागा ही कधीच घेऊ शकत नाही, पण ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे की हिची जागा पण दुसरं कोणीच घेऊ शकत नाही, कारण हिने पण कुटुंबासाठी पूर्णपणे समर्पण केलं आहे. आणि हो, इथून पुढे जर तू हिची तुलना कधी कुणासोबत पण केलीस तर मी हिला आणि मुलीला घेऊन कायमचं घर सोडून निघून जाईन, कारण लग्नानंतर तिचा मानसन्मानाची जबाबदारी पण माझी आहे. असं म्हणत तो त्याच्या बायकोला आणि मुलीला घेऊन त्याच्या खोलीत निघून गेला. त्याचे आईवडील त्याच्याकडे बघतच राहिले. आता त्याच्या आईला सारखं सारखं सुनेसमोर अपमानित व्हायचं नव्हतं, त्यामुळे त्या दिवसानंतर त्यांनी त्यांच्या सुनेची तुलना दुसऱ्यांसोबत करायची बंद केली आणि सुनेच्या कुठल्याही गोष्टीत त्या पडत नव्हत्या. हळूहळू त्यांना पण समजलं होतं की सुचिता त्यांच्या मुलाचा तुटलेला संसार सांभाळण्याचा प्रयत्न करत होती आणि ही चांगली गोष्ट होती. मग तिला त्रास देण्याऐवजी तिच्या या चांगल्या गोष्टीसाठी त्यांना सुनेचे आभार मानायलाच पाहिजे होते.